तब्बल 52 वर्षे सलग काँग्रेसचा खासदार असताना सांगलीच्या जागेवर शिवसेना का हक्क सांगते? ती जिंकणे तर दूरच, लढवण्या इतपत स्वतःची ताकद नसताना कोणाच्या भल्यासाठी शिवसेना आग्रह करते? गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच जिंकण्याची आशा निर्माण झाली असताना ही जागा काँग्रेसला मिळू नये, वसंतदादा घराण्याचे राजकारण संपावे यासाठी कोणीतरी प्रयत्न करतंय की सांगलीच्या जागेचा सौदा केला जातोय, असे अनेक संशय निर्माण करणारे प्रश्न उभे राहिले. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राजकीय कुटाणा या सेगमेंटमध्ये आज आपण सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत निर्माण झालेल्या तिढ्यावर चर्चा करणार आहोत. सांगलीचा स्वतंत्र मतदारसंघ निर्माण झाला तो म्हणजे 1957 साली. पहिल्या निवडणुकीत शेकापचा उमेदवार निवडून आला, पण त्यानंतर तब्बल 52 वर्षे सलग काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. त्यातही वसंतदादा पाटील यांच्या घराण्याकडे 1980 ते 2014 अशी 34 वर्षे या मतदारसंघाचे सत्तास्थान राहिले. 2014च्या मोदी लाटेत देशभरातील काँग्रेसचे गड भुईसपाट झाले, त्यात सांगलीचा गडही होता. त्यामुळे लगेचच इथे काँग्रेस संपली असे म्हणायचे कारण नाहीये. या साऱ्या परिस्थितीत ज्या वसंतदादा पाटील यांच्या बळावर शिवसेना राज्यात रुजली, त्यांच्याच घराण्याकडून सांगलीची जागा काढून घेण्यासाठी शिवसेना इतकी इरेला पेटून का आग्रह करते, असा प्रश्न सामान्य मतदारांना पडलाय. उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी मिरजेत झालेल्या मेळाव्यात पैलवान चंद्रहार पाटील यांची शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर केली. वास्तविक महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा कोणाला द्यायची याबाबत अद्याप निर्णय झालेला नसताना उद्धव ठाकरे यांनी ही एकतर्फी घोषणा का केली? हे चंद्रहार पाटील आहेत तरी कोण? महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोनदा जिंकलेले पैलवान. राजकारणातील अनुभव म्हणाल तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून एकदा निवडून आले. म्हणजे 19 लाख मतदारांच्या लोकसभा मतदारसंघात साधारण लाखभर मतदारांशी त्यांचा काय तो संपर्क. गेले वर्षभर लोकसभा निवडणूक लढवायची म्हणून ते जिल्हाभर फिरले. त्यांनी वर्षभर अनेक उपक्रम राबवले, अनेक स्पर्धा घेतल्या. त्यासाठी इतका पैसा त्यांनी कुठून आणला असा अनेकांना प्रश्न पडलाय. त्यांचा हा सारा खटाटोप लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सुरू आहे हे दिसून आल्यावरच अनेकांच्या मनात संशयाची पाल चुकचुकली होती की चंद्रहार पाटील यांच्या मागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेहमी उल्लेख करतात तशी अदृश्य हातांची ताकद त्यांच्या पाठीशी आहे. एवढी सगळी तयारी करत असताना चंद्रहार पाटील यांचा पक्षही ठरला नव्हता. वंचित बहुजन आघाडीला जेव्हा 2019च्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची आपल्याला संधी आहे हे दिसतानाच त्यांनी परस्पर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती. शेवटी चंद्रहार पाटील यांना खुलासा करावा लागला की मी वंचितकडून निवडणूक लढवणार नाहीये आणि घाईघाईने मुंबईत जाऊन शिवसेनेत प्रवेश घेतला. उद्धव ठाकरे यांनी त्यांना त्याच वेळी सांगलीची उमेदवारी देण्याचा शब्द दिला. 2019च्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून सध्या भाजपमध्ये असलेले आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक लढवली होती. त्यांच्या उमेदवारीचा फटका स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढवलेले महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांना बसला होता. हाच प्रयोग यावेळच्या निवडणुकीत करण्यासाठी चंद्रहार पाटील हा तिसरा पर्याय उभा केला जातोय, हे आता लपून राहिलेलं नाहीये. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची जिल्ह्यात 1-2 नगरसेवक निवडून आणण्या इतकी ताकद आहे. त्यांचा पक्षाचा एकही आमदार जिल्ह्यात नाहीये. sangli loksabha मतदारसंघात काँग्रेसचे 2, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा 1, भाजपचे 2 आणि एकनाथ शिंदे गटाचा 1 आमदार आहे. शिंदे गटाचे खानापूरचे आमदार अनिल बाबर यांचे नुकतेच निधन झाले.
हे समीकरण पाहता उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठीचा हट्ट धरण्यामागे नक्कीच अदृश्य शक्तीचा हात आहे हे स्पष्ट दिसतं. 2024च्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून उमेदवारीसाठी वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील इच्छुक आहेत. ते जिल्ह्यातील अनेक नेत्यांना नको आहे. विशाल पाटील निवडून आल्यास जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू पुन्हा वसंतदादा पाटील घराण्याकडे जाईल अशी भीती काँग्रेससह इतर पक्षातील नेत्यांना वाटते. आता मागील निवडणुकीतील काही संदर्भ पाहिले तर या साऱ्या मागे कोण असू शकतं याचा तुम्हालाही अंदाज येईल. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पलूस कडेगावची जागा भाजपकडे असताना काँग्रेसचे विश्वजित कदम यांच्या विरोधात शिवसेनेने उमेदवार दिला होता. त्यावेळी ही शिवसेनेला अशीच हटून पलूस कडेगावची जागा आपल्याकडे घेतली होती. परिणामी विश्वजित कदम यांची निवडणूक सोपी झाली आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून आले. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात देखील शिवसेनेने उमेदवार द्यावा यासाठी जयंत पाटील यांनी छुप्या पद्धतीने आग्रही होते, पण त्यात त्यांना यश आले नाही. गोपीचंद पडळकर हे पक्के भाजपवासी असताना 2019ला त्यांना वंचितकडून उभे केले गेले. त्यांनी आपण किती भाजप द्वेष्टे आहोत याचा आव आणला आणि 2च महिन्यात भाजपमध्ये जाऊन बारामतीतून विधानसभा निवडणूक देखील लढले. म्हणजे पडळकर यांचा भाजप द्वेष लोकसभेत विशाल पाटील यांच्या पराभवास हातभार लावण्यापुरता होता, हे लपून राहिले नाही. आणि आता तर विशाल पाटील यांना उमेदवारीच मिळू नये यासाठी कोण कोण आणि कशा पद्धतीने प्रयत्नशील आहे याची क्रोनॉलॉजी लक्षात येते. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीच्या हट्टामागे सौदेबाजी आहे हे लक्षात येतं. आता हे सौदागर कोण हे ओळखण्या इतपत आपण सुज्ञ आहोतच.